आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे. नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार? हं. त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू. हम्म. दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता. नाही, आम्ही मेजरचं दिले, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून म्हणलं मेजरचं पैसे दिले आम्ही.
कबूल केले म्हणा
हा, बरोबर आहे का ना?
कबूल केलं ते म्हणा एकशे एक्केचाळीस नाही
नाही, पण तुम्ही एकशे एक्केचाळीस दिलेत आधी आणि तुमच्या पीए ने लिस्ट दिलेली आहे.
कबूल केलं.
कांबळे. कांबळे कांबळे
अण्णा.
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय म्हणू. हा, पण अण्णा आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ना, ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
हो, आलो दोन मिनिट.
हा,
लोकेशन टाका येते.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरं बरं
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघा बोलवून.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
बोलू आम्ही, बोलू.
द्या.
नाही नाही बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट जावा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही मी ही चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला का होणार ती. हा, बरोबर आहे नाही.